नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सुपे खुर्द या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं एक आदत बैल मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, आज मिल्का शेटचं नियोजन कसं काय?
घरची गाडी पाहणार.
कुणाबरोबर पळणार आहे?
गरुडा.
गरुडाबरोबर पळणार आहे मित्रांनो मिल्का शेट. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय मायाच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हाच तो गरुड आहे. आज मिल्का शेट बरोबर पळताना दिसणार आहे. नारायणपूरच्या मैदानामध्ये मिल्का शेटने एक नंबर केला होता. ए, नाव काय तुझं?
आरमान रमजान शेख.
कुठलं गाव?
गाडी खेळ.
गाडी खेळ. आणि कोणती बैल आणलीत आज?
वादन आणि बाजी.
बाजी हा बारका ना?
हा, ते वादन.
वादळ आहे. कुणाबरोबर पळणार आहे बाजी?
बाजी ह्याच्या बुलेट बरोबर.
बुलेट बरोबर. आणि वादळ?
वादळ ह्याच्या बरोबर आहे, सम्राट.
रान कसं आहे पळायला आदतला?
आदतला चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला. बुलेट कुठला आहे हा बुलेट? सासवडचा. पलीकडचा रॉकेट आणि पलीकडं त्याच्या पलीकडचा हरण्या. सगळे सासवडचे आहेत का? कसं नियोजन आहे आज रॉकेटचं, बुलेटचं, हरण्याचं?
घरचीच गाडी आहे रॉकेटची.
हां.
बाहेरचा बैल.
हा बाहेरचा. ह्याला काय आहे? कुठला आहे पण? रावण. कुठला? बेहुरीचा रावण आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भोळाशंकर पण आला आज मैदानामध्ये. दादा, आज कसं नियोजन आहे भोळाशंकरचं?
पिस्टनवाल्यांचं वासरू.
पिस्टनवर पण कुठलं आहे? नवीनमधलं का?
नवीन.
नवीन घेतलेलं त्यांचं. बरं बरं, त्याबरोबर पळताना दिसणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. बादल आला मित्रांनो आणि ह्याचं सोन्या. आज कसं नियोजन आहे बादल सोन्याचं?
आज गावचीच गाडी आहे.
गावचीच गाडी घरची. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, रामाशेठ पण आलाय शिरवळचा. इकडं पैलवान पण आलाय. पैलवानचं गाव कुठलं? पळशीचा. काय रामान पैलवान पळणार आहे का वेगवेगळे पैरे आहेत? रामान पैलवान आहेत का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. वजीर आणि ह्याचं नाव काय? कुठलं? काय काय? सत्यान वजीर. गाव कुठलं सत्यान वजीरचं? लोणी बापकरचं आहे. बरं, आणि आज कसं काय नियोजन आहे सत्या आणि वजीरचं?
इथलंच आहे, सासवडमधला बाहेर आहे.
सासवडमधला पायरा आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अधिक पण आलाय विंगचा आहे बघा. आज कसं नियोजन आहे अधिकचं रे?
केले बुंगा बरे.
बुंगा कुठला?
आहे सासवड मधला.
सासवडमधला. कुठल्या खांदी आहे अधिक?
डावी.
डावी खांदी. किती मैदान आहे त्याचं?
चौथं पाचवी.
चौथं पाचवं. बरं, चल शुभेच्छा तुला. सनी ड्रायव्हरचा राजा. बरं, चल शुभेच्छा तुला. मल्हार आहे मित्रांनो. गाव कुठलं मल्हारचं? दौंडचं मल्हार. दौंड गोपाळवाडी. पलीकडच्याचं राजा आहे. बरं मित्रा, नाव काय आहे? गुरु. आज कसं आहे गुरुचं नियोजन?
गुरुचं नियोजन सरपंचाला माहिती आहे.
सरपंचांनी केले का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लोणी बापकरचा सर्जा आणि हा भैरव आहे. आज कसं नियोजन आहे?
आज ह्याला इथं वाणेवाडीतला बैल आहे आणि ह्याला इथला सुप्यातला बैल.
सोप्यातला बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे सर? खासदार. कुठला आहे? बाबुर्डी. बाबुर्डी बारामतीतली का?
बोरची बाबुर्डी वे. बरं बरं. आणि कुणाबरोबर पळणार आहे खासदार?
इथला बैल आहे.
कुठला?
दिवडीचा.
देवडीचा. बरं. आणि पडेलचं नाव काय बारक्याचं ते? रतन. आणि ते पलीकडचा मोठा मल्हार आहे. मित्रांनो, मल्हारला चांगलं सजवायचं काम चाललंय. <laughs> आदतला का लयच गरम दिसतंय ही. हा, कसं काय नियोजन आहे? नमस्ते. मल्हार बी चांगली पोच दिसतोय. हं? काय मल्हार मालक आहेत का?
मालक खाली या.
सुट्टी लागली मालकांना आता. आता कितीला गेले शाळेत? आठवीला. बरं बरं. मल्हारचं कसं काय नियोजन आहे? रतन बरोबर आहे. चांगलं आहे रतन, चांगलं गरम आहे एकदम, पळतोय हा? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मोन्या, मोन्याचं गाव कुठलं आणि ह्याचं काय रे नाव मित्रा? अहिल्यानगरचा शिव आलाय. बरं. बादल आहे मित्रांनो हा. सूर्या, गाव कुठलं? अहिल्यानगरचा सूर्या, बादल बरीच आलेत अहिल्यानगरवरून. पावर. बरं, पावरला मोर पिसरा का लावलाय दादा?
असंच लावलाय.
बरं बरं. पावर आणि ह्यो काय?
माणिक.
माने. गाव काय, गाव कुठलं तुझं?
आळंदी महत्वाची.
आळंदी वय. बरं, आज कसं नियोजन आहे?
आता आहे ना तो मुळशीचा बुलेट आहे.
बरं बरं, चल शुभेच्छा. नाव काय मित्र आहे ते?
रमेश आप्पा बाडले, सोना गार्डन यांचा छोटा सायकल.
छोट्या साहेब आहे सायको. बरं, आज सायकोचं कसं काय नियोजन आहे?
तो आपल्या खांड्याच्या बाळ्यावर आहे.
बरं बरं, आज चांगलं नियोजन केलं टॉपचा.
केलंय आता बघू.
बरं बरं, मैदान कसं आहे पळायला?
मैदान एक नंबर आहे.
बरं बरं, लयच लाख असं गर आता हे केलाय. काय प्रत्येक शेट काय म्हणता, आज चांगलं नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. काय आहे मित्रा?
पिस्तूल देवडीचा.
सिस्टीम बिव पिस्तूल.
पिस्तूल.
बरं, आणि त्यो?
सोन्या.
सोन्या, शिववाडीचा सोन्या. आणि हो?
देवडीचा पिस्तूल.
बिवडीचा पिस्तूल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. तुम्ही काय चिवेवाडीचे का सगळे?
नाही, देवडीचे, चिवडी.
चिवेवाडीचा आहे. बरं, चला शुभेच्छा. सुंदर आहे. कुठला आहे सुंदर? पारगाव. आणि हा शंभू. गाव कुठलं शंभूचं? पारगावचं. आज कसं नियोजन आहे? घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, खांडसकरांचा बाळ्या पण आलाय बघा. मित्रांनो, माहिब्या पण आलाय. माहिब्याचं गाव कुठलं रे? माहिब्याचं गाव सुप्याचा, मोरगाव सुप्याचा.
मोरगाव सुपा.
आज कसं आहे माहिब्याचं नियोजन?
मायबेचा आज टॉपचं नियोजन आहे. आज गुलाल आमचाच आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा मग तुम्हाला. आज बाळ्याचं चांगलं नियोजन केलंय. खांडसचा बाळ्या आहे की नाही? मित्रांनो, मुळशीचा हिरा पण आलाय. दादा, नाव काय आहे? वेपन. बरं बरं, वेपन का नाव ठेवले?
पण असंच.
असंच. बरं, आज कोणाबरोबर आहे वेपनचं नियोजन?
दुसरा बैल आहे, गुरु म्हणून.
गुरु बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा गुरु आहे. कुठलं गाव गुरुचं?
हा ललगुंचा.
ललगुणचा गुरु आहे. बरं, बरंच लांब आलाय मग तुम्ही ललगुणवरून, हा?
पुसेगावचा.
पुसेगाव ललगुण, हा, बरंच लांब आलाय. कसं आहे फाटी, कशी पळायला?
फाटी एक नंबर आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सर्जा MH 12 आहे. पळायला चाललाय. किती गटात आहे? 24 मध्ये. आणि ह्याचं नाव काय रे मित्रा? मोरिया. बरं. मित्रांनो, ओंकार शेठ भेटलेत आपल्याला. ओंकार शेठ नमस्ते. आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
पिस्टन, बिंगी, छोटा पिस्टन.
बरं, छोटा पिस्टन, बिंगी आणि हा पिस्टन पण आलाय 22-11. 22-11 पिस्टनचं कसं नियोजन आहे?
आज घरची गाडी, बारका पिस्टन, मोठा पिस्टन.
बारका पिस्टन आणि मोठा पिस्टन. कुठल्या गटात?
पहिल्या गटात.
वा वा, पहिल्याच गटात पळणार आहे. आणि बिंगीचं कसं काय नियोजन आहे?
बिंगीचं बोळा शंकर बरं आहे.
बोळा शंकर. आज सगळं टॉपचंच नियोजन केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
मित्रांनो, पुरंदर पण आलाय. गाव कुठलं पुरंदरचं दादा? बिहुरी. आज कसं नियोजन आहे पुरंदरचं?
चांगलं नियोजन.
कुणाबरोबर पळताना दिसेल?
वासराचं नाव पिस्टन.
पिस्टन. MH 12 piston.
MH 12 piston बरोबर पळताना दिसेल. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. हाच पिस्टन आहे व्हय. वा वा वा, किती महिन्याचा पिस्टन आहे?
13 महिन्याचं.
13 महिन्याचं वासरू बघा. पिस्टन आहे हा, MH 12 piston आहे. कुठलं गाव आहे या पिस्टनचं? हरगुडकर. गाव कुठं आलं हरगुड?
हे वीर बसला.
वीर वीर पासलं. बरं, खंडाळा तालुका आहे का?
नाही, पुरंदरच.
पुरंदरमध्येच का? बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. शंभू, गाव कुठलं शंभूचं? शेटपळगडे. बरं, आणि कसं काय नियोजन आहे?
आज कुठं नियोजन आपण? चित्रा.
चित्र आहे वय. बरं बरं, मग मित्रांनो, हो का इकडे चित्रा बांधलाय तो, चित्राबरोबर नियोजन आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो सगळ्यांना. मित्रांनो, कोराळ्याचा शिरपा आलाय बघा. कुठलं कोराळ? खुर्द का थोरलं कोराळ? बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे? दादानी केले, पण तरी सांगून टाकाय का पायरा दादानी केला असलं माहिती?
आम्हाला सांगितलं नाही त्यांनी.
बरं, नाही सांगितलं का? बरं बरं बरं, चल, येतात का? बरं, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, 64 64 माहिती पण आला. आज कसं नियोजन आहे? चटणी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. का हो बोंद्रे मामा, काय चाललंय? आज कुणा कुणा घेऊन आलाय?
आज मथुर आहे.
हां.
सूर्य आहे.
सूर्य आहे. मथुरचं कुणाबरोबर नियोजन आहे?
बाबांबरे.
बरं बरं, आणि मथुर आहे तर सूर्याचं?
पायगोडे.
पायगुड्यांच्या बैला. बरोबर आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.